गेल्या वेळेला हलगीवाले गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या. या मैदानातला फायनलचा फेरा सुटला. कोण होतोय एक नंबरचा मानकरी? सिद्धनाथ यात्रेनिमित्त आयोजित केलं मायणीकरांचं भव्य आणि दिव्य असं मैदान आणि या मैदानातला फायनलचा फेरा पळतोय. लढत चालू आहे दोन गाड्यामध्ये, परंतु शेवटच्या क्षणाला कुणाचा चालकपणा कामी येतोय आणि कोण होतोय एक नंबरचा मानकरी? घ्या निकाली पंच या.
सुटसुटीत निकाल आहेत. नक्की नाचाय कोण लागले काहीच कळेना.